सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण बघत आहात सायंकाळ दैनिक Ekta न्यूज. आज आपण dhanora या ठिकाणी या गावाला आपण आलो आहोत आणि या ठिकाणी जे सबस्टेशन आहे त्या ठिकाणी अजूनही अधिकारी या ठिकाणी हजर नाही आहे असं या ठिकाणी जे शेतकरी बांधव भगिनी उपस्थित आहे त्यांचं म्हणणं आहे. आपण प्रत्यक्ष बघूया की या ठिकाणी कशा पद्धतीचं अ, साहेब आहेत का नाही आहेत, आपण त्याआधी बघूया, चौकशी करूया.
चला पुढे चला, पुढे चला.
आपण बघू शकता या ठिकाणी बहुसंख्येने नागरिक बंधू भगिनी उपस्थित आहेत आणि हे ऑफिस आहे mahavitranचं आणि या ठिकाणी अ, साहेब अजूनही उपस्थित नाही आहेत, आलेले नाही आहेत असं नागरिक या ठिकाणी शेतकरी बांधव या ठिकाणी अ, प्रश्न उपस्थित करत आहेत.
चला पुढे चला. बाजू बाजू.
बघूया आपण या ठिकाणी अजूनही साहेब उपस्थित नाहीये, पूर्ण खुर्ची रिकामी आहे. आपण या ठिकाणी जे नागरिक अ, शेतकरी वर्ग या ठिकाणी आलेले आहेत आपण त्यांच्याकडनं त्यांच्या प्रतिक्रिया हे जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांच्या समस्या काय आहेत ते. अ, काय सांगणार आपण?
हा दादा, अ, दिवसाची लाईट असेल किंवा रात्रीची असेल, अ, खर्डी शहरात अ, कधीही चालत नसते. एखाद तास दिली, पाऊण तास दिली, बस तेवढी. रात्रभर प्रत्येक शेतकरी हा शेतात बसून असतो, मग ती थंडी असेल किंवा काही असेल. बायको पोरांना सोडून ही माणसं शेतात जात आहेत. हे ऑपरेटर लोकांकडे किंवा साहेब असतील यांच्याकडे एक सेकंद सुद्धा बोलायला वेळ नाही आहेत. कॉल रिसीव्ह केले जात नाही, लोक शेतातनं कॉल करतात की लाईट का गेली म्हणून, तोही वेळ यांच्याकडे नाही आहेत. सर्व शेतकरी इथं आल्यानंतर ज्यावेळेस ऑपरेटरला विनंती करतो की तुम्ही साहेबांना कॉल करा, कारण ते प्रतिनिधित्व करतायत इथलं, साहेब नाही आहेत तोपर्यंत.
सा- साहेब या ठिकाणी किती दिवसापासून गैरहजर आहेत?
मागे येऊन गेलो त्यावेळेसही नव्हते, आताही आलो दीड तास पाऊण तास होतोय आम्हाला इथे येऊन, अजूनपर्यंत साहेब आले नाहीत. ऑपरेटर सांगतायत की पंधरा वीस मिनिटात येत आहेत, पण अजूनपर्यंत साहेबांचा इथं पत्ता नाहीये, एक दीड तास होऊन देखील.
अ, श- म्हणजे जे शेतकऱ्यांना म्हणजे तुम्हाला जी वीज पुरवठा आहे ते वेळेवर मिळत नाही का?
हा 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 वेळेवर नाहीये, फक्त दिवसातनं आपलं एक दिवशी आठ तासाची ब- आहे सरकारकडनं, महाराष्ट्र सरकारकडनं, पण तेवढं देखील यांच्याकडनं होत नाहीत. उडवाउडवीची उत्तर दिली जातात. इथं एखाद शेतकरी येतो, झाडा पाण्याची खूप गरज असते. सर्वांची पिकं अशा अवस्थेत आहेत की प्रत्येकाला पाण्याची खूप जास्त गरज आहे. टरबूज असेल आमच्या क्षेत्रात, तुम्ही खर्डी शहरात जाऊन बघा, लागवड नवीन नवीन पिकांची करतायत, मल्चिंग असेल, शेतकरी नवीन काहीतरी घेण्याचा प्रयत्न करतोय किंवा तयार होतोय, पण ही लोक अजूनही त्यांना सुधरू द्यायला तयार नाहीयेत. परत अ, शेतकऱ्यांवरती जो बोजा असेल तो वाढत जाणार आहे आणि यांच्या थोड्याशा चुकीमुळे ह्या सर्व गोष्टी होत आहेत. त्यामुळे आम्ही इथं आलो आहेत आणि इथं आता लॉक करतोय, कारण बारा वाजले तोपर्यंत यांचा वेळ झालेला नाही यायचा. त्यामुळे आम्ही तुम्हाला बोलवलं आणि आमची प्रतिक्रिया ही महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
लाईन पण पालटी तोडतात त्या.
धन्यवाद.
या ठिकाणी शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी वेळेवरती वीज पुरवठा मिळत नाहीये, त्या उद्दिष्टाने या ठिकाणी या dhanora सबस्टेशन या ठिकाणी शेतकऱ्यांनी कुलूप अ, लावलेलं आहे.
हो हो इकडे.
आपण बघू शकता त्या ठिकाणी
शेतकरी लोक.
या ठिकाणी शेतकरी बांधवांनी अ, dhanora सबस्टेशनला कुलूप ठोकलेले आहे. आपण बघू शकता बहुसंख्येने या ठिकाणी अ, शेतकरी वर्ग उपस्थित आहेत.
ठीक आहे, तुम्ही मेन्शन करा की तुम्ही आहे तोपर्यंत साहेबांचा इथं पत्ता नाही.
त्या ठिकाणी आपण आले, आपण बघितलं की सबस्टेशन चालू होतं, पण त्या सबस्टेशनमध्ये जी अ, साहेब होते त्या खुर्ची पूर्ण रिकामी आहे अवस्थेत आहेत. तर वारंवार अशा या घटना घडत आहेत. तर लवकरात लवकर या ठिकाणी साहेबांनी येऊन वेळेवर हजर राहावं आणि वेळेवर वीज पुरवठा हा सुरळीत ठेवावा असं या ठिकाणी नागरिकांचं मत आहे.